नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपला चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे सॅटरडे आणि आत्ताच मी जस्ट उठून मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आहे. इकडे बघताय माझ्यासोबत आहे इकडे ऋग्वेद. ऋग्वेद सकाळी सकाळी आठ वाजता आठच्या अगोदर आला होता उठवण्यासाठी आणि उठून मला गेलेला आहे आणि त्याच्यानंतर मी फ्रेश वगैरे झालो. तर मित्रांनो आजच्या दिवसाची सुरुवात दळण टाकण्यापासून होणार नाही, तर डायरेक्टली जाणार आहोत आपण सिंहगड रोडला. डायरेक्टली दळण टाकण्यासाठी नव्हे तर आपण जाणार आहोत नाश्ता करण्यासाठी, कारण मनुताईचा आज आहे केळवण आणि ते पल्लू त्यांनी ठेवलेलं आहे. तर तुम्ही म्हणताय केळवणासाठी नाश्ता कोण ठेवतं का, तर हो इथे नाश्ता पण ठेवतात, कारण मनुताईला आता टाइम नाहीये एवढं काही जेवण वगैरे करायला, कारण की आता तिचं लग्न आलेलं आहे, ते दोन तीन दिवसावरती आलेलं आहे. पण हे लोकांचा आग्रह असतो की केळवण झालंच पाहिजे, त्यासाठी आम्ही चाललोय सकाळी सकाळी नाश्ता करण्यासाठी. आम्ही दोघं जण टोकणे, टोकणे म्हणजे नवरीच्या सोबत जे दोघे जण कोणी असतात तर ते टोकणे त्याला म्हणतात. तर आम्ही चाललोय आता आणि गेल्याच्या नंतर नाश्ता वगैरे करू आणि सकाळ सकाळचा सिंहगड रोड तुम्हाला दाखवणार आहे आणि खूप मज्जासुद्धा येणार आहे, त्यामुळे व्हिडिओच्या लास्टपर्यंत थांबा. आणि इकडे ऋग्वेद बघा कसं काय, ऋग्वेद तू काजळ लावलेस का?
नाही, असंच आहे.
मग असं का दिसतोय? असंच आहे. नाही नाही, यांनी काजळ लावलेला आहे. सकाळी सकाळी आल्यावरती ते पुसत बसला होता. तर चला जाऊयात, कारण की ऑलरेडी झालेला आहे उशीर. तर चलो let's go guys.
सकाळची गर्दी बघा केवढी आहे. सकाळ असून गर्दी, दुपारची केवढी असते.
तर मित्रांनो इकडे राईट बाजूला बघताय ऋग्वेदची स्कूल आहे इकडे, S P M English medium school. तर इकडचं तुम्ही सकाळचं जर वातावरण पाहिलात तर खूप छान आणि मस्त वाटतंय आणि जरा थंडगार पण वाटतंय. तर मित्रांनो फायनली आपण आलो आहोत धायरी फाट्यावरती आणि इकडे बघताय धायरी फाट्यावरचा ब्रिज. कुठे जायचं एक्झॅक्ट माहिती नाही, इथून I think आतमध्ये जायचं आहे. इथून जस्ट आम्ही आतमध्ये जाणार आहोत. पल्लू आत्ताची आम्ही वाट पाहतोय, कधी येणार आहे काय माहिती. ते बसले का ऑटोमध्ये म्हणून? ते मामा येतात का? ठीक आहे, ते लोक पण गाडीवर. आगे आगे ये क्या लाया है पता नहीं, क्या क्या मंगाया, बहुत सारा कुछ मंगाया. अरे वाह पल्लू आत्या, इतना खिलाने के लिए हम लोग उनको इतना दूर बुला लिया यार, क्या मजाक कर रहे हैं हमारे साथ तुम.
दाखवणार असं नाही राहायचं. ये
हे दे, नाही नाही त्याला त्याच्या हाताने खाऊ देत.
चहा घेऊन खाऊन झालं.
अरे मी चहा पिऊन नाही आलोय. सुरू करायचं लय खाणार आहे मी आता. हा बघ,
खा, जेवू नको, डोसा टेस्ट कर.
अरे मग काय केळवण नाही म्हणलं होती का इथंच पोट भरून जायचं आता मग. <laughs>
जाऊन भातच खायचा.
<laughs> हे कोण तुझ्या मैत्रिणीच आहे काय?
हो, ती माझी मैत्रीण आहे, तिचंच आहे, त्यांचंच आहे, तिकडचं पण त्यांचंच आहे.
हा अच्छा, काय डिस अरे मग तुला काय डिस्काउंट मिळालं की नाही याच्यावरती?
ती घेतच नव्हती पैसे, मी मला
<laughs>
बरोबर नाही वाटत का? आम्ही दोघे असतो तर देतेच आम्हाला ती फ्रीने, पण सारखं बरोबर नाही वाटत ना.
हा ये देखो. सो गाइस फाइनली हम लोग तो आ गए हैं. ये देखो पायगडे बंधू, ये है धायरी रोड, जो सिंहगढ़ रोड है उधर से एक धायरी फाटा निकलता है, उधर से अंदर जाने का, और सीधा एक पाँच मिनट के अंदर पे है Paygude bandhu. By the way मित्रांनो, सगळा काही नाश्ता झालेला आहे इकडे. डोके कट डोसा कसा आहे? एक नंबर आहे. इडली एक नंबर जबरदस्त आहे. इडली आणि मेंदूवडा, पोहे पण जबरदस्त आहेत. म्हणून ते कसे लागतात आहे? हा हा हा. फायनली मित्रांनो, सकाळचा ब्रेकफास्ट एकदम जबरदस्त झालाय, जबरदस्त. तुम्ही नक्की ते व्हिजिट करा. हा इकडे धायरीचा रोड आहे आतमध्ये, इकडे वरती जातो रायकर माळ्याच्या इकडे, आणि त्या रोडलाच इकडे आहे हा इकडे स्नॅक. जबरदस्त आहे, जबरदस्त टेस्ट तर लाजवाब आहे. हे बघा अजून इकडे खात ते. नवी के लोक क्या किया है, जा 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 नबा जा. फाइनली गाइस इधर सामने एक दत्तगुरु महाराज का मंदिर है, उधर जाएंगे हम दर्शन करने के लिए. गुन्हे झालाय पोरगा. तर मित्रांनो फायनली नाश्ता वगैरे सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत. आता आम्ही मस्तपैकी इकडून एक राऊंड मारला, तिथे दत्तगुरु महाराजांच्या मंदिरात सुद्धा जाऊन आलो. आता जाणार आहोत आपण पल्लू आत्ताच्या घरी, तिकडे जरा वेळ टाइमपास करूया आणि त्याच्यानंतर आपण घरी जाणार आहोत. तर चला निघूयात मग.
झोपली ना बा. गाईस, तर आज मी, बाबा आणि मम्मा आम्ही आज आर्टिकल थ्री सेवन्टी पिक्चर बघायला जाणार आहे. बहिणीला नाही नेणार आहे कारण का तिची स्कूल आहे, सो आम्ही तिघच जाणार आहे आज. आणि तुम्हाला आज सांगतो पिक्चर कसा, रिव्ह्यू पण देतो तुम्हाला.
सो फाइनली गाइस हम लोग आ गए हैं नबा के घर में, और नबा देखो क्या कर रही है. नबा काय करते तू? हाँ सॉल्व करते? त्याच्यामध्ये कुठे सॉल्व करते, बाहेर काढ की.
बघू इकडे आणि इकडे
ये देखो कितना बड़ा घर है इसका.
बाहेर पाहुणे आले असं.
काय बनवलंय तुम्ही? हे देखो इन लोगों ने क्या क्या बनाया. अभी मनुताई भी इधर बच्ची बन गई है.
I like this.
हे देखो, तू का उड्या मारतीये? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. आणि हा बघ, ह्याला सगळ्यांच्या मोबाईलचे पासवर्ड माहिती आहेत, फक्त त्याला त्याच्या मम्मीचा मोबाईलचा पासवर्ड नाही माहिती.
आणि माझा
माझा पहिला माहिती आहे, माझा आणि पूजाताईचा.
त्यांनी काढलंय तर मिक्सर
वाव. नभा, तू तिथे जाते का ग?
जाती.
कधी जाते तू?
तिथं घुबड पण येतात.
कोण येतं?
घुबड.
घुगुड म्हणजे?
घुबड म्हणजे तुला माहित नाही ते हू हू
<laughs> घुबड घुबड.
मला माझे लवकर बर्थडे हे धर तुला.
ओवी कुठे आहे? ओवी,
मी स्कूलला गेली.
अरे तू नाही गेली, तुला सुट्टी असते का? एस पी एमला सॅटर्डेला सुट्टी असते का?
हा.
अरे वा. गाइज हम लोग अभी निकलते हैं इधर से. चलो आत्या, बाय बाय बाय, मिलते हैं. नबू बाय, चलो मिलेंगे.
बाय. हा.
चलो.
चल बाबा.
तू येते का?
बाय बाय.
अरे तू काजळ लावलेस ऋग्वेद, बघ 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 बघ.
नाही रे बाबा. असं.
चला.
तो गाइस अभी हम निकल चुके हैं, तो चलो मैं आपको रास्ते में दिखाऊंगा सब कुछ.
अरे माझा.
इतना सोडली झेप झेप. इकडे बी के वगैरे सगळं आहे, बर्गर किंग, अजून पुढे के एफ सी आहे. इकडे सगळे सगळे आहे. म्हणजे इतनी बड़ी फैक्ट्री है, मतलब फैक्ट्री आउटलाइन है बाटा. गाइस परत ट्रॅफिक, खूप ट्रॅफिक येते.
तर बाय the way मित्रांनो, फायनली आपण आता घरी आलो आहोत आणि ॲक्च्युली आपण तिकडची इडली वगैरे काही खाल्लेली आहे, जबरदस्त होती, स्वस्तात आणि मस्त. तर मित्रांनो, तुम्ही त्या बाजूला जर कधी गेलात ना तर तिथे नक्कीच जावा आणि खावा, सगळ्यात मस्त, स्वस्त आणि मस्त आहे. तर बाय the way मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये खूप धमाल केली, छोटासा व्लॉग होता परंतु खूप मजा आली. मॉर्निंगचा टाईम असाच गेलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब एकदाच करायचं असतं, एकदा बटन दाबल्यावरती काही परत दाबायची गरज नाही आहे, कारण त्यामुळे आपल्याला नोटिफिकेशन कळत असतात. तर भेटूया अशाच एका नवीन विशेष व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye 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 bye. बघा कशी आडवी झालेली आहे. तर भेटू.